संभाजीनगर खंडपीठात संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी एक याचिका दाखल केली होती. त्या याचिकेमध्ये वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल व्हावा व मकोका लावावा अशीच मागणी एकंदरीत केली होती. सीआयडीचा जो काही तपास आहे तो व्यवस्थित सुरू नाहीये, याच कारणामुळे संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी ती याचिका दाखल केली होती. मात्र अचानकपणे आता ती याचिका प्रलंबित करण्याची विनंती धनंजय देशमुख यांनी केल्याचं दिसून येत आहे. आता त्यांनी ही विनंती का केली, त्यांना कोणीतरी धमकावलं का, की यामागे अजून काहीतरी कारण आहे? या बाबतीतलं कारण शोधूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. 9 डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अपहरण करत त्यांची हत्या करून टाकली. असं सांगितलं जातं की त्यांच्या शरीरावर जवळपास 56 वार करण्यात आली. 3 लिटरच्या वर त्यांच्या शरीरातनं रक्तस्राव होत होता. त्यांची दोनही डोळे लायटरने जाळून टाकण्यात आली. इतकी निर्घृणपणे हत्या केल्यानंतर जे काही आरोपी आहे त्याच्या मागावर सातत्यानं पोलीस होते. मात्र जो काही तपास आहे तो व्यवस्थित होत नसल्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश व्यक्त केला जात होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे सातत्याने मोर्चे निघत होते. वाल्मिक कराडला अटक करा, सुदर्शन घुलेला अटक करा आणि त्यासोबतच धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशाच एकंदरीत मागण्या संपूर्ण राज्यामध्ये होत होत्या. पण या मागण्या सुरू असताना आधी बीडमध्ये मोर्चा झाला, नंतर तो मोर्चा पुण्यामध्ये देखील झाला. हे जे काही मोर्चे झाले त्या मोर्चाला एक राजकीय वलय निर्माण झालं. विविध राजकीय नेत्यांनी त्यांची त्यांची मते मांडायला सुरुवात केली आणि धनंजय मुंडेंवर टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. आता हे सगळं सुरू असतानाच वाल्मिक कराड सरेंडर देखील झाला. तब्बल 21 दिवसानंतर वाल्मिक कराड सरेंडर झाला आणि सीआयडीनं त्याची 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील मागितली. वाल्मिक कराडची चौकशी सुरू असताना सुदर्शन घुले देखील पोलिसांच्या ताब्यात आला. पण हे सगळं सुरू असताना मात्र आता धनंजय देशमुख यांनी याचिका प्रलंबित व्हावी अशी विनंती का केली याबद्दल ज्यावेळी माध्यमांनी धनंजय देशमुख यांना विचारलं त्यावेळी धनंजय देशमुख सांगतात आहे की आता जो काही SITचा तपास सुरू आहे, जी काही चौकशी सुरू आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्या काही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे या संपूर्ण चौकशीवर मी एकंदरीतच संतुष्ट आहे. आधी सीआयडी आणि माझा काहीतरी संवाद होत नव्हता, त्यामुळे मला तपासाबाबतीत काहीतरी संशय होता आणि त्यामुळे मी याचिका दाखल केली होती. आता SITला किंवा CIDला तपासासाठी आणखीन वेळ दिला पाहिजे असंच एकंदरीत मला वाटतं आणि म्हणून ही याचिका तात्पुरती प्रलंबित करावी अशी मागणी मी खंडपीठाकडे केली, असंच एकंदरीत धनंजय देशमुख यांनी सांगितलं. त्याचबरोबर आम्ही आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेणार आहोत आणि तत्काळ जो काही तपास आहे तो संपूर्ण पूर्ण करावा आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी देखील मागणी आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत, असंच एकंदरीत वक्तव्य धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना केलं.
आता हे जरी असलं तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मात्र वाल्मिक कराडच्या बाबतीत अजूनही संशय व्यक्त केला जातोय. संतोष देशमुख यांच्या हत्येशी वाल्मिक कराडचा काही संबंध आहे का, हा प्रश्न अजूनही महाराष्ट्रामध्ये जसाच्या तसाच उपस्थित आहे. अनेक राजकीय नेते सुद्धा वाल्मिक कराड हाच खरा मास्टर माइंड आहे असं बोलताना दिसून येत आहेत. मात्र आता एकंदरीतच हे सगळं जरी असलं तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी होताना दिसत आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला नक्की काय वाटतं? धनंजय देशमुख यांची याचिका प्रलंबित करण्याची मागणी अगदी योग्य आहे का? त्यांनी जे सांगितलेलं हे कारण आहे तेच कारण खरं आहे का? याबद्दल तुम्ही एक नागरिक म्हणून काय विचार करता तो विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.